वांब आहे की चिंबोरा आहे? चिंबोरा आहे, चिंबोरा आहे मोठा.
अरे बापरे मित्रांनो, व्हरायटी.
व्हरायटी व्हरायटी. आलं आलं.
आलेली आहे ही बघा.
एक नंबर काम.
नमस्कार मित्रांनो, आमच्या माझ्यासाठी आणि तुम्हाला दाखवण्यासाठी आपल्या चॅनलवरती अजून एक नवीन व्हिडिओ आलेला आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटेल, आज आमचा भात कापून झालेला आहे आणि तो आज आम्ही झोडणार आहोत. तिकडं आपला शेत आहे, त्या शेतात जाऊन झोडणार आहोत. पण त्याच्या आधी आपल्या चॅनलची कन्सेप्ट माहिती आहे ना, फिशिंग. तर चला तुम्हाला आता एक स्पॉट दाखवतो. त्या स्पॉटवरती आपण नंतर झोडून झाला, आज झोडून झाला तर आज, नाही तर उद्या सकाळी ते कांडाला टाकू आणि त्यात काय भेटते काय बघूया. सगळीकडे तुम्ही पाहता सध्या भात कापणी चालू आहे. त्यानंतर छोटे छोटे डबके तयार होतात, त्या डबक्यांमध्ये मासे असतात. तसाच हा एक आपला डबका आहे. या डबक्यामध्ये आपण आपला भात जोडून झाला की कंडाल टाकू आणि यात आपल्याला काय भेटते ते बघूया. आणि आता हे सगळ्या कवल्या मारलेल्या आहेत, असे एकत्र करू आणि इथं आपला ताडपत्रीवर हातरून घेऊ. आम्ही भारे बांधत नाही कारण की आमचा सेट छोटा आहे, त्यामुळे डबल डबल काम नाही करायचं. एकदाच काय ते हे उचलायचे आणि ताडपत्रीवर ठेवायचे. दमलो आपण. अर्धा पाटचा अर्धा शेत सगळा उचलून कावल्या मारून इकडं ढीग मारला तुम्हाला. शेतात काम करायची मजा काही वेगळीच असते. तर वर्षातून पहिले पावसाळ्यातले वल्गन झाल्यावरचे ते नंतर 3 दिवस नुसतं खणायचा, लावायचा. आणि आता उन्हाला ऊन चालू झाला की हा सगळा कापायचा, कापून झाला की हा झोडायचा. ही काही मजाच वेगळी असते. वर्षातून एक 10-12 दिवस हा अनुभव असतो. पीठ पडतं पका, मजा पण तेवढी देतं.
नमस्कार मित्रांनो, आजचा दुसरा दिवस आहे आणि सकाळी येऊन आपण सगळा झोडून गेलो होतो. तर आपला सगळा झोडून झालेला आहे आणि हा भात आता आपण भरून घरी न्यायचा आहे. त्यामुळे सकाळचा व्हिडिओ काय काढता नाही आला, शेतावर आलो आणि नंतर समजलं की मोबाईल नाही आणला आहे. आता हा सगळा भात भरूया आणि घरी घेऊन जाऊ आणि नंतर जाऊ आपला मेन काम करायला, मासेमारी. आपल्याला देवाने एवढा भात दिलेला आहे. तर चला, ही बघा पगोली आहे आणि या पगोलीचा वापर आपण चिंबोऱ्या पकडायला करतो, पण आज या पगोलीचा वापर कशासाठी करतोय बघा. इकडे जवळ आहे. तर हे बघा, या भातात थोडा तूस आणि भुसा मिक्स आहे, त्यामुळे हा गवत काढण्यासाठी आपण ओहो चालत अशा तऱ्हेने आपण या पगोलीचा वापर केलेला आहे. आज ही नवीन टेक्निक आहे, भात चालले बरोबर. चला, आता डबक्याजवळ पोचलोय, मस्त डबक्यामध्ये कांडा टाकून घेऊया आणि ह्या डबक्यात आपल्याला काय भेटते बघूया. आज पहिल्यांदा इथं मच्छी पकडणार आहे. एक 2-3 वर्षापूर्वी एकदा पकडली होती, शिवड्या आणि कटले वगैरे भेटले होते. तर आज काय हालत नाही तेव्हा, तरी पण बघूया टाकून काय भेटते काय.
तर आपल्याला या डबक्यात काहीच भेटलं नाही का ते माहीत नाही. ह्या डबक्यात मच्छी राहते. ह्यावेळी बहुतेक मधी पाऊस गायब झाला होता आणि अचानक पाऊस लागला, त्याच्यामुळे मच्छी सर्व उतरून गेली. एकही मासा शिल्लक राहिलेला नाही. त्यात कटले आणि शिवडे हमखास भेटतात. चला, हा पण मिशन आपला फेल गेलेला आहे. पण आपली भात शेती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. पण ह्या डबक्यात आपण एकदा तरी मच्छी पकडून दाखवणार. चला.
पहिलेच कोपरी भरताना दादा सज्ज.
आता काय बोलत नाही, पाणी जास्त दिसलाय, मासं डायरेक्ट पकडू. चला.
कोपरी भर चल. अरे पाण्याच्या फुल्यान आलास. भरलेस?
खरबी पहिली.
हा, घे घे बघ.
पहिलीच खरबी दिसलेली आहे. गारद झाले का नाही काय माहित नाही.
होते बागेनंतर दिसले. मग काय.
खिचू का डायरेक्ट?
खेच खेच, यावालाच पाहिजे.
आली आली.
आले आले.
ही बघा मित्रांनो, पहिला शेव आणि दणकी खरबी. काम झालेलं आहे. पाणी जास्त आहे पण.
पण पहिले खरबी भेटले म्हणजे काम फिट आहे. पुन्हा एकदा कोपरी भरून दादा होताना सज्ज. ये.
गेली पिशा. सपाटी वाम डायरेक्ट दणकून गेली. कसली गेली? मले.
ब्लर का मारलाय कॅमेरा? काय आला? मले आला.
मले आले मले.
हे बघ, मले आलं ना दोन चार.
4-5 मिनिट.
ये ये, इकडे इकडे हा.
आणि हे बघा, मस्त पाच सहा मले आले सपाटे.
हे आहे, जामच आहे वाटतं. खरबी बी आली मोठी, सापाडी आहे.
खरबी पण आली. ही बघा, हिलाच बघितली मी.
ते नाही मला दिसलं, मलाच दिसत.
ही बघा, अजून एक सपाटी खरबी आली. तर आपल्या ह्याच्यात दोन खरब्या झाल्या. आणि हे मले, हे बघा मले, आपला बारीक माऱ्याचा पागेर आहे. हे ह्यातले पण पाग आपल्या गावी विकायला आहेत आता सध्या. ह्याच्यात बघा बारीक मासे सगळे आहेत आणि मोठे मासे. हा जरा बऱ्यापैकी मोठा मला भेटला. ह्यात एका शेवात पण झालाय काम थोडासा. कोंड्यासारखी मच्छी हाय. बघा.
हा, पिकरान.
चालू करा व्हिडिओ.
चालू आहे.
परत पिकरान दिसली माल्यांची. बागेर आपला परफेक्ट आहे. पिकरान गोला करायचं.
<laughs>
हे बघा. परत पिकरान आलेली आहे.
आलं आलं.
ही बघा.
एक नंबर काम.
म्हणजे इथंच राहायचं का काय पागत?
बघूया. या या या, बघितलं कसा वल्ला.
तुला हेच पाहायचं होतं ना, म्हणून माझ्याकडे टार्गेट दिला.
मला भारी वाटला आज.
राहुलला मी वल्ल्यालाच पाहायचा होता, म्हणून राहुलने माझ्याकडे पाहिलं दिले.
नाही रे भा, नाही रे भा.
नाही तर काय.
अरे एवढा खरा नको बोलू भा.
हा बरोबर.
अरे
तर मित्रांनो, आज आपण मल्यांचाच कालवण करणार वाटतं, कारण की हा इथंच शेव घेतला परत आम्ही. आणि इथं आज भरपूर मल्याचा मासा दिसतोय. आणि आज थोडा लवकरच आलोय आम्ही. छोटे छोटे आहेत आणि खायला मस्त लागतात.
लवकर आलो का मासं भेटतात, रात्रीचं नसेल.
तर सध्या आहे बघा आमच्या इथं हे सध्या हे मले आहेत. हे सध्या आता सध्या पाऊस चांगला संपलेला आहे, त्यामुळे लोक डबके उपसून मले पकडतात आणि त्यात हे भरपूर सारे पकडतात. आता आमच्या इकडं पाणी कधी जास्त आटत नाही, त्यामुळे आम्हाला हे असे येऊन पकडायला लागतात.
संपलं संपलं.
संपलं.
ओके. आईला
कवाट पडला, कवाट.
हो, त्याला कवाट नाही बोलत. अट्टा.
आलाय आलाय. सुलसुल नासन खरे आणि खरे.
अठ्ठ्या चालत खरे.
ह्या इथं कातल आहे बाजूलाच.
अठ्ठ्यामध्ये आले दोन खरे.
अख्खे दोन खरे. अरे
गेला.
मस्त रे. एक घालवला, दुसरा घालव आता.
आपल्या ह्याच्यात आली एक बारीकशी वाम. ही बघा, वांबीचं पिल्लू.
हिला जर पाळली तर
मरल ती 2 दिवसात. ही बघा.
मग आता हिला घेशील का सोडशील?
घ्यायची. ती काय जास्त दिवस इथं राहणार नाही आता, अशी वलवल करते.
घ्यायचं.
आज बारीक मासे पकडायला त्यामुळे बारीक मासे सोडायची नाही. हे बघा, छोटी चिंबोरी.
कुठं आहे?
हे पांडी.
याला सगळा येतं रे छोट्या बागेरा.
छोट्या वगैरे छोटेच मासे दिसतात आणि छोटेच मासे येत आहेत.
तो बघ, तो बघ, एक घालवलास.
काय छोटा काहीतरी आलाय, छोटी शिंगटी.
बाबा. खरबी आहे. शिंगटे आहे काय? मला डायरेक्ट छोटाच मासा वाटतं याच्यात.
ही बघा.
आपल्याला आज चार प्रकार भेटले ना. एक शिंगटी.
थांब रे, दाखवून दे. हे बघा, कुरुल बोलतो आम्ही याला, कुरुल. शिंगटीचाच प्रकार आहे हा आणि हा कुरुल आहे. तर जेवढं मले भेटतील तेवढं गोळा करायचं आहे.
ह्याच्यात जास्त आलं ना वाटतं.
हा? आलं रे. इथंच घे.
हा बघ.
चल तुझा कॉल.
काय आलाय?
हे बघा, कसला कोलबी आली सपाटी.
आई,
कुठे दिसतंय?
खतरनाक रे. चालते चालतंय.
ही बघा.
एक नंबर भावा.
इथं हे बघा, यात कोलबी पण येते एवढीशी. बागेत कसला कडक आहे ना आपला.
खतरनाक.
अरे अजून एक वेगळा मासा. ही बघा, पिताली.
अरे आज सगळाच भेटतोय रे तुला.
तुम्ही काय बोलता हिला सांगा. हा, मलू. आज माशांची व्हरायटी बघायला आले ना आपण.
हो. हे शिवडे टोल बिकार.
तोच राहिली आता. वाम पण भेटली. ही बघा कोलबी.
अजून एक.
ही बघा किती बारीक कोलबी आहे.
आई,
ही बघा एवढीशी, ती पण आली बघा.
पागेर क्वालिटी आहे हो हा.
हे बघ, मला पद्धतशीर कामच काढलास रे. कोड्यास बारीक बारीक माशांचं दादाने केला कोड्यास काम. तुला काय बोलायचं आहे?
हा,
मग तुला ह्याच्यावर काय बोलायचं आहे आता?
ह्याच्यावर मला बोलायचं एवढंच आहे, आपले व्हिडिओ खूप लेट येतात, कारण की आम्ही बरेच प्रयत्न करतोय की आठवड्यातून एक दोन तीन तरी व्हिडिओ पडावेत. आम्ही रोज मच्छीला जातोय, आम्हाला मच्छीच भेटत नाही. आता जवळजवळ आम्ही आता व्हिडिओ तर 10-15 दिवस झाले व्हिडिओच नाही, आणि आज शेवटी माशांना त्यातून 7-8 वेळा मच्छीला आलोय. पण आज पण अपेक्षा नव्हती एवढा पाणी बघितलं तेव्हा, पण हे आता मासे भेटायला लागले, त्यामुळे थोडं उत्सुकता आहे. बारीक का होईना, आणि पागेर पण आपण बारीकच आणला. ओके, मासे भेटतंय, तो एक आनंद आहे आणि आजचा अनुभव आहे. कसा वाटतोय तुम्हाला तो नक्की कमेंट करून सांगावा. बारीक पागेर आणि बारीक माशांचा काढलेला काम, असं अजून आपल्याला बारीक माशांचा पुढपर्यंत काम करायचं आहे.
हा घे.
तर आता पागेर कोपरी भरता भरता इथं पुण्यातच मध्ये भेटले जाम, त्यांना आपण करू एकदाच. बारीक माशांची पिकरण मारण्याची असल्यामुळे जास्त धावायला लागत नाही. तिथल्या तिथं शेव घेतलं तरी पक्का काम होतं. हा नाही.
वांब आहे की चिंबोरा आहे? चिंबोरा आहे, चिंबोरा आहे मोठा.
अरे बापरे मित्रांनो, व्हरायटी ऑफ हे बघा कसली दांडी चिंबोरी आहे ही बघा.
व्हरायटी व्हरायटी हांड्याच आहे.
तिथं डोकं तोडू काय तर काढू
आधी कारण दाखव.
काढू निघाल काय पागेर.
तशी ती निघायची तर नाही, ते डायरेक्टच जाऊ दे, नको भाऊ घालवशील.
मित्रांनो हे बघा, दिसतंय ना, ही पूर्ण पागेरात गुंतली, तिने आंगडं मोठं केलं डायरेक्ट. आपलं काम झालंय. व्हरायटी अजून एक व्हरायटी बघायला भेटली आपल्याला चिंबोरीची. कधी भेटत नाही इथं चिंबोऱ्या, कशी काय आली?
काय माहिती
तर मित्रांनो बघितलं, ह्या पागेरात चिंबोरी पण येतोय.
आयला, हे म्हणजे खतरनाकच आहे.
अरे रे, आंगडा नीट तुटला नाही. ही बघा, मस्त साईजची चिंबोरी. अरे आंगडा नीट मोडला नाही बिचारी.
हे ह्याच्या खाली चार पाच कॉलबे आहेत. ह्या ह्या दगडी खाली.
कुठल्या?
ह्या ह्या.
राहुलला दगडी खाली
तो बाहेर आले.
चार पाच कोलब्या दिसल्या पण त्या कोलब्यांना मुश्किल आहे. राहुलचे चार पाच कोलब्या आलेत का बघू. हा, या दगडी खाली एक कोलबी आली बघ.
ही बाहेर आले.
ही बघ, एक कोलबी.
कुठं वर आली?
ही बघ कोलबी ना कुरुल.
हो, बागीर क्वालिटी आहे.
मला दोन दिसल्या,
नाही, मला पहिले चार दिसलेले ना.
त्या पलाल्या.
त्या काय पालतात पण त्या त्या काय. इथं एक मासा पडला उघडायला.
ते आला कटला
आला. अरे.
व्हरायटी, अजून एक व्हरायटी, छोटा कटला. तर अशा तऱ्हेने आपली आजची मासेमारी संपलेली आहे आणि आपल्याला बारीक बारीक असे प्रत्येक व्हरायटीचे मासे भेटले. तुम्हाला आता दाखवतो कुठले कुठले मासे भेटले ते. हे बघा, सगळे विविध व्हरायटीचे मासे भेटलेत.
खरबी, मालिया, काटला.
हे बघा, दाखव. ही आहे खरबी, हा आहे कटला तिलापी, हा एक खऱ्या, याची जास्त साईज मोठी होत नाही. हे आहेत मले, मले पण एवढे एवढं भेंड मल्यासारखे होतात. आणि ही आहे कोलबी, ही कोशा कोलबी आहे. अजून ही चिंबोरी, तिचा आंगरा मारला शापनी.
वाम.
आणि ही आहे वाम, ती होतं लय लांब, आता आपल्याला भेटली छोटी. अजून ही काय कुरुल, शिंगटीचा एक प्रकार.
शिंगटी.
आणि हा खौल मासा, हा होता मोठा. अजून काय आहे, ही सर्वात छोटी असणाऱ्या बिलजा.
हे मोठी कोलबी आहे.
अजून कुठली व्हरायटी, ही कोलबी चालली होती, तिला धरली, गांजीत टाकली डायरेक्ट.
ती कोलबी चालली बघ तिकडची.
आणि अशा तऱ्हेने हे सगळे भेटलेले भेंड मले. चलो भेटू आता पुढच्या व्हिडिओत.